सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
मुख्यमंत्री समृद्ध ग्राम स्वराज अभियान आणि उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान परस्पर पूरक असून एकाच नाणीच्या समान दोन बाजू आहेत. शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून अर्थसहाय्य उपलब्ध करून महिलांना आत्मनिर्भर करावे, यातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज आणि उमेदमधील शाश्वत उपजीविका उद्दिष्ट आपोआप साध्य होईल, असे प्रतिपादन जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागाचे प्रकल्प संचालक विश्वास सिद यांनी केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने उमरज येथे उमेद महाकर्ज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रकल्प संचालक विश्वास सिद यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी गटविकास अधिकारी प्रताप पाटील, बँक ऑफ महाराष्ट्राचे विभागीय व्यवस्थापक सौरभ सिंह, जिल्हा अभियान व्यवस्थापक अंकुश मोटे, उपप्रबंधक महेश कुरेकर, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक नितीन तळपे, जिल्हा व्यवस्थापक आर्थिक समावेशन रंजनकुमार वायदंडे, तालुका अभियान व्यवस्थापक निलेश पवार, रुपेश डाबेराव, तालुका व्यवस्थापक आर्थिक समावेशन श्रीकांत कुंभारदरे, प्रतिभा चिंचकर, शुभांगी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना विश्वास सिद म्हणाले, ग्रामविकास मंत्र्यांच्या संकल्पनेतून सध्या सुरू झालेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे ग्रामविकास विभागाचे महत्त्वाकांक्षी अभियान आहे. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम स्वराज अभियान यातील उपजीविका आणि उमेद अभियानाच्या दशसूत्रीतील शाश्वत उपजीविका दोन्हीही एकाच नाण्याच्या समान दोन बाजू आहेत. उमेद अभियानाच्या माध्यमातून महिला समाजाच्या मुख्य प्रवाहात आल्या, सामाजिकदृष्ट्या सक्षम झाल्या, बँकेमध्ये त्यांची पत निर्माण झाली. उमेदमध्ये कार्यरत असलेल्या महिलांना मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातून महिलांना स्वतःचे उद्योग व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहित करावे, त्यांच्या आवश्यकतेनुसार प्रशिक्षण, अर्थसहाय्य व बाजारपेठ मिळवून द्यावी, शाश्वत उपजीविका निर्माण करून महिलांना आत्मनिर्भर बनवावे, असे प्रतिपादन त्यांनी केले. याप्रसंगी गटविकास अधिकारी प्रताप पाटील, जिल्हा अभियान व्यवस्थापक अंकुश मोटे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. मान्यवरांच्या हस्ते कराड, पाटण, सातारा, कोरेगाव आणि खटाव तालुक्यातील उमेद अभियानांतर्गत कार्यरत महिलांना सुमारे अकरा कोटी रुपयांचे अर्थसहाय्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौरभ सिंह यांनी केले, तर सूत्रसंचालन आर्थिक सहाय्यता जिल्हा समन्वयक नितिराज साबळे यांनी केले. महेश कुरेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. मेळाव्यांच्या संयोजनासाठी बँक ऑफ महाराष्ट्र उमरज शाखा व्यवस्थापक यशवंत सोनवणे यांच्यासह कराड, पाटण, सातारा, कोरेगाव आणि खटाव तालुक्यातील सर्व शाखा अधिकारी, उमेद अभियानाचे प्रभाग समन्वयक माधवी वनारसे, उस्मान मुलानी, धनंजय पाटील, सुशांत तोडकर, नेताजी पाटील, नवीन देसाई, करण जाधव, चिन्मय वराडकर, ऐश्वर्या कुंभार यांच्यासह उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत कार्यरत सर्व प्रेरिका, बँक सखी, आर्थिक साक्षरता सखी, कृषी सखी यांनी परिश्रम घेतले.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार. घेण्या उंच भरारी आकाश मिळाले, मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, हो.